कोल्हापूरच्या राजकारणात एक बॉम्ब सध्या फुटलेला पाहायला मिळतोय आणि त्याचा आवाज सध्या संपूर्ण जिल्हाभर घुमतोय. काँग्रेसच्या तंबूत शांततेचं वातावरण असताना अचानक शिवसेनेनं असा वार केला की क्षणभरासाठी सगळे थपकून गेले. माजी महापौर, प्रभावी घराणं आणि पुढच्या पिढीतला दमदार तरुण उमेदवार असं भारी कॉम्बिनेशन थेट भगव्याखाली आलंय. राजकीय पातळीवर अथांग मानलं जाणारं Boudre Kharade घराणं आता शिंदे सेनेमध्ये सामील झालेलं आहे. आणि ही फक्त एंट्री नाही बरं का, निवडणुकीच्या आधीच काँग्रेसच्या किल्ल्याच्या पायाला स्फोटक लावणारी हलचाल आहे. शहरात गल्लीपासून मंडईपर्यंत एकच चर्चा सध्या सुरू झाली. खरंच काँग्रेसला नुकसान सुरू झालंय की फक्त सुरुवात आहे? कारण या प्रवेशानंतर समीकरणं पूर्णपणे बदलणार आहेत, गटजोड बदलली जातील आणि नरम गरम भूमिकांवर झाक ठेवणारे चेहरे देखील बदलताना आपल्याला पाहायला मिळणार आहेत. कोल्हापूरची लढाई आता तुफानी होणार याची ही धडकी भरवणारी चाहूल आहे. नेमकं कसं तेच सांगतोय या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार मंडळी, तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं. कोल्हापूरची राजकारणाची जमीन कायमच तापलेली, रंगीबिरंगी आणि भूकंप घडवणाऱ्या घडामोडींसाठी ओळखली जाते. आगामी Kolhapur महानगरपालिका निवडणुकीच्या तोंडावर मात्र या भूमीवर एक मोठा राजकीय धक्का बसलाय, तोही थेट काँग्रेसला. शिवसेनेच्या एकनाथ शिंदे गटानं पुन्हा एकदा दाखवून दिलंय की त्यांचं संघटन, त्यांची रणनीती आणि लोकांना आकृष्ट करण्याची ताकद आजही तितकीच धारदार आहे. यावेळीच्या जोरदार धमाक्याचं केंद्रबिंदू बनले आहेत त्या म्हणजे कोल्हापूरच्या माजी महापौर sai kharade. राजकारणात वादळ उठवणाऱ्या हालचाली क्वचितच दिसतात, पण जेव्हा एखादा पक्षाचा अनुभवी, प्रभावी आणि स्थानिक समाजात खोलवर रुजलेला नेता प्रतिस्पर्धी पक्षात प्रवेश करतो तेव्हा त्याचा पडसाद निवडणुकीपर्यंतच नाही तर पुढील अनेक वर्षापर्यंत उमटत असतात. sai kharade यांचा शिवसेनेत प्रवेश ही अशीच एक घटना आहे. माजी महापौर, दोन वेळा प्रभागातून प्रतिनिधित्व, घराण्यातील राजकीय पार्श्वभूमी आणि कोल्हापूरच्या राजकारणात असलेला त्यांचा नैसर्गिक प्रभाव हे सगळं काँग्रेससाठी एक मोठं नुकसान आहे आणि शिवसेनेसाठी ताकदवर्धक इंजेक्शन मानलं जात आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये sai kharade, त्यांचे चिरंजीव आणि आगामी निवडणुकीत प्रमुख इच्छुक उमेदवार मानले जाणारे शिवतेज खराडे, तसेच ॲडव्होकेट महादेवराव आडगुळे यांचे चिरंजीव आणि सामाजिक कार्यकर्ते इंद्रजित आडगुळे यांनी शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. मंचावर भगवा ध्वज देऊन या तिघांचं स्वागत होताना क्षणभरासाठी उपस्थितांची नजर खिळलेली राहिली, कारण हा प्रवेश फक्त औपचारिक नव्हता तर कोल्हापूरच्या निवडणुकीच्या समीकरणांना हादरा देणारा क्षण होता. या संपूर्ण पक्षप्रवेशामागे शिवसेनेचे Kolhapur उत्तरचे आमदार आणि राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांचा प्रचंड पुढाकार असल्याचं सांगितलं जात आहे. क्षीरसागर यांनी गेल्या काही महिन्यात काँग्रेसच्या असंतुष्ट गटांना जवळ करण्याचं, स्थानिक नेतृत्वाशी सतत संवाद साधण्याचं आणि आगामी निवडणुकीसाठी शिवसेना पुन्हा एकदा सशक्त करण्याचा प्रयत्न सुरू ठेवले होते. त्यांचं हे सर्व प्रयत्न या एका प्रवेशात एकत्रितपणे झळकताना दिसून लागले.
सोबतच माजी आमदार सुजित मिणचेकर यांच्या उपस्थितीने हा सोहळा आणखीन वजनदार झाला. sai kharade यांची राजकीय ओळख ही फक्त माजी महापौर इथपर्यंत मर्यादित नाही. त्या दिवंगत महिपतराव बोंद्रे यांच्या कन्या आहेत. कोल्हापुरात गरिबांसाठी न्यायाचे दार समजले जाणारे बोंद्रे हे एक प्रकारे खासगी न्यायालय म्हणून प्रसिद्ध होते. शिवाय त्या दिवंगत श्रीपतराव बोंद्रे यांच्या पुतणी आहेत. म्हणजेच घराण्यावर काँग्रेसची छाप, परंपरा आणि निष्ठा. पण आता हा संपूर्ण घराणं शिवसेनेच्या तंबूत गेलाय. हा स्वतःमध्ये एक मोठा राजकीय बदल आणि काँग्रेसला मिळालेला मोठा धक्काच आहे. आगामी महापालिका निवडणुकामध्ये शिवतेज खराडे यांचं नाव जोरदारपणे पुढे येत आहे. तरुण, शिक्षित, स्थानिक भागात कार्यकर्त्यांचा मजबूत संपर्क आणि वारसा म्हणून मिळालेली ओळख या सर्व गोष्टींच्या आधारावर शिवतेज हे निर्णायक उमेदवार ठरू शकतात. त्यांचा प्रवेश म्हणजे फक्त एक उमेदवार येतोय एवढं नाही, तर पुढील 10 वर्षाचं राजकीय भविष्य बदलणारी पावलं शिवसेनेनं टाकलेली आहेत. तसंच ॲडव्होकेट महादेवराव आडगुळे यांच्या घराण्यातील इंद्रजित आडगुळे यांनीही धनुष्यबाण हाती घेतलाय. त्यांनी 2010च्या निवडणुकीत अल्पमतांनी पराभव स्वीकारला होता, परंतु सामाजिक कामातून त्यांनी स्थानिक जनतेत मोठा प्रभाव टिकवून ठेवलेला आहे. त्यांचा शिवसेना प्रवेश कोल्हापुरातील विशिष्ट सामाजिक मार्गावर परिणाम करणारा आहे हे मात्र निश्चित. या तिघांच्या एकत्रित प्रवेशामुळे शिवसेनेची ताकद तिपटीनं वाढली असल्याचं आता म्हणायला हरकत नाही, कारण आजच्या राजकारणात इमेज आणि इफेक्ट दोन्ही महत्त्वाचे असतात. sai kharade अनुभवी, प्रतिष्ठित आणि शिवतेज हा तरुण आणि ऊर्जावान आहे, तर इंद्रजित समाजकार्यातून तयार झालेले नैसर्गिक पकड त्यांच्याकडे. या त्रिकोणामुळे Shiv Sena Kolhapur महापालिकेत गंभीरपणे फॉर्ममध्ये येऊ शकते. काँग्रेससाठी मात्र ही परिस्थिती धोकादायक. कोल्हापूरमध्ये आधीच कार्यकर्ते नाराज आहेत. स्थानिक पातळीवर संघटनातील त्रुटी आणि नेतृत्वाचा अभाव या समस्या आहेत आणि आता त्यात माजी महापौर आणि अनुभवी घराण्याचा मोठा गटच तुटून निघाल्यानं काँग्रेसला नव्यानं डॅमेज कंट्रोल करावा लागणार आहे. कोल्हापुरातल्या आगामी महापालिका निवडणुकीत आता मुकाबला अधिक रोचक, तुफानी आणि धक्कादायक होणार हे या प्रवेशामुळे निश्चित झालेलं आहे. शिवसेनेची बाजू मजबूत, जंगी आणि संघटित होत चाललेली आहे. दुसरीकडे काँग्रेसला उमेदवाराच्या शोधात पुन्हा एकदा रांगेत उभं राहावं लागणार आहे. राजकीय निरीक्षकांच्या भाषेत सांगायचं झालं तर हा प्रवेश म्हणजे फक्त 3 लोकांच्या पक्षप्रवेश नाही, तर कोल्हापूरच्या राजकारणातल्या पुढील परिस्थितीचा रोडमॅप बदलणारी राजकीय खेळी आहे. शिवसेना आता कोल्हापुरात नव्या दमानं मैदानात उतरलेली आहे आणि काँग्रेसला याचा मोठा फटका बसणार हे चित्र स्पष्टपणे दिसून येत आहे. बाकी मंडळी, या सगळ्या घडामोडीबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतं ते कमेंट करून नक्कीच कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं.
या ॲलर्जीचा फार त्रास होतो हो. रोजची सर्दी, शिंका, डोळ्यांची जळजळ, नाकातून पाणी. काहीतरी उपाय सांगा हो.
डॉक्टर चाटेज होमिओपॅथिक क्लिनिक, लगेच भेट, उपचार सुरू कर, महिन्याभरात फरक पडेल. सत्य आहे.
संपर्क 9595727107.